की अहवालामध्ये जे सांगितलं की वर्क फोर्स जो आहे महिलांचा तो वाढलेला आहे, निश्चितच याचा आपण वेलकमच करू, त्याचा आनंदोत्सवच नक्की साजरा करू, कारण अधिकाधिक महिलांनी वर्कफोर्समध्ये येणं अतिशय महत्वाचं आहे. पण प्राची, मी तुमच्याकडे येते. हा वर्कफोर्स जर आपण अनालिसिस केलं की कुठल्या सेक्टरमध्ये वाढलेला आहे, तर तो व्हाईट कॉलर जॉबमध्ये किंवा डिसिजन मेकिंगच्या महत्वाच्या पोझिशनमध्ये तो वाढलेला नाहीये. तो वाढलाय ब्लू कॉलर जॉब्स जे आहे की ज्याला डिसिजन मेकिंग नाहीये, सांगेल ते काम करायचंय, त्या स्तरामध्ये ते जॉब वाढलेले आहेत किंवा वर्कफोर्स जो आहे तो तिथे वाढलेला आहे महिलांचा. आता जेव्हा बजेट असेल, स्कीम्स असतील आणि त्या दृष्टीनं ते राबवणं असेल, ह्या सगळ्यामध्ये तुला असं वाटतं का की फार मोठे तफावत आहे आणि त्यामुळे महिला डिसिजन मेकिंगच्या पोझिशनला नाकारतायत, त्यामुळे अल्टिमेटली ते कमी दिसते, म्हणजे आकडेवारी शेवटी ती कमीच आहे ती.
हो, म्हणजे जसं आपण पाहिलं की एक मी फक्त थोडं बॅकग्राऊंड देईल, ह्याच्यामध्ये आपण education च्या पण स्कीम्स बघितल्या पाहिजे किती, तर आपण बजेटमध्येच बघतो, स्टेटमेंटमध्ये आणि इन जनरल त्याचं इम्प्लिमेंटेशनमध्ये पण की शिक्षणासाठीच खूप कमी स्कीम्स आहेत. म्हणजे मुलींसाठी 12वी पर्यंत ज्या स्कीम्स आपल्याला याच्यामध्ये दिसतात आणि हॉस्टेल वगैरे, सायकल देणे अशा स्कीम आपल्याला दिसतात. पण एक सांगायचं की हायर education साठी खूपच कमी आपल्याला स्कीम्स ओव्हरऑल बजेटमध्ये दिसतात. आणि आताचे जसं आपण रिपोर्ट बघितले पण असतील, आता एज्युकेशनल रिपोर्ट पण पब्लिश झाला, तर त्याच्यामध्ये सांगतात की जिथे महिलांना फ्री education आहे, म्हणजे 8वी नंतर RTEच्या नंतर खूप ड्रॉपआउट मुलींमध्ये झालेला दिसतो, तर ही पण एक तफावत बघितली पाहिजे. आणि जिथे शाळांचं अंतर वाढतंय तिथे पण मुली कमी झाल्यात प्रमाण, तर हे एक आपल्याला दिसतं की त्याच्यासाठी ठोस पर्याय म्हणून आपल्याला इन जनरल ह्याच्यामध्ये मुलींच्या शिक्षणासाठी केलेली तरतूद असं, आणि हायर education म्हणजे मुलींनी शिकावे 12वी पर्यंत, त्याच्या पुढे जी म्हणतो ना आपण सिस्टीम बनवली पाहिजे. आताच आपला मुद्दा निघाला की सोशल सिक्युरिटी पण ना महिलांसाठी ते आपल्याला दिसत नाही, आणि तसं मिळालं तर त्या नक्कीच आपल्याला दिसतं की डिसिजन मेकिंग मध्ये पण महिलांचं पार्टिसिपेशन होऊ शकतं, तर ते आपल्याला खूप लॅकिंग दिसतं. आणि ह्याला हे म्हणेल की डिसिजन मेकिंग मध्ये खूपच कमी आहेत आता. आणि आता सगळे जॉब्स जे आहेत ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसमध्ये निघालेले आहेत की आता महिलांचा, आता आम्ही सॅनिटेशन वर्कर्स सोबत जसं काम करतोय सध्या, तर जे आधी किंवा मॅन्युअल स्कॅव्हेंजर्स महिला आपण म्हणतो की ते गव्हर्नमेंट पोझिशन होती ती, पण आता सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसिसमध्ये महिला आहेत सगळ्याच ठिकाणी, आणि त्याच्यामध्ये त्यांचं आर्थिक शोषण खूपच कमी दिसतं. म्हणजे साधारण काय काय महिला तर डेली वेजेसवर काम करतात आहे, पण काम आहे हे एक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना अशिक्षितपणा इतका असतो की आपण काय करतोय ते समजत पण नाही, आपल्याला पैसे मिळतात आहे, हे एक फक्त महिलांचं सक्षमीकरणाच्या मागे आपण बघितलं पाहिजे. तर त्याच्या म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसमुळे महिलांचं खूप शोषण होतंय, आपल्याला सगळीकडेच दिसतंय हे. आणि त्यामध्ये काय होतं की जसं कॉन्ट्रॅक्टर सांगेल तसं ह्या महिलांना कामा म्हणजे 10-10, 12-12 तास महिलांना काम करावं लागतं, अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामध्ये कंपन्सेशन जो म्हणतो ना मुद्दा आपल्याला, तो कुठेच आपल्याला इम्प्लिमेंटेशन दिसत नाहीये. आणि सोशल सिक्युरिटी बाबतीत एक सांगेल की आता अॅट्रॉसिटीज केसेसची खूप जास्त आपल्याला घटना दिसतात म्हणजे, आणि त्याच्यामध्ये महिला 50,000 साधारण आपल्याला मागच्या वर्षी अॅट्रॉसिटीचा NCRBच्या आकडेवारीनुसार दिसला होता आणि त्या आकडेवारी आहे 50,000. आणि त्याच्यामध्ये महिलांचे जे रेप म्हणा किंवा असल्ट म्हणा हे 2,000 3,000 ह्याच्या वरच आहे आणि दरवर्षी हा आकडा वाढलेला दिसतो आपल्याला. तर मग सोशल म्हणजे महिलांना तुम्ही एका ठिकाणी सक्षमीकरण करताय पण त्यांचं सोशल सिक्युरिटी कुठे आहे हे आपल्याला दिसत नाही. म्हणजे मग त्यामुळे मग जरी शिकलेल्या महिला असेल तरी बाहेर न जाणं किंवा म्हणजे ज्या हायर पोझिशन म्हणतो आपण ज्याच्यामध्ये खरंच ट्रॅव्हल करावं लागतं, बाहेर पडावं लागतं, तर ह्या भीतीमुळे महिला बाहेर पण पडू शकत नाही.